नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे सकाळची, वाजलेले आहेत 11. तर ह्या पोराच्या तोंडावर वाजलेत 12. का वाजलेत? तर इकडे बघा, जातोय येतोय जातोय येतोय. हा, आता ह्याला कोणी कुठे नेणार? ए गप लय तुला, जा जा एकटाच जा. सुमित, सुमित गेला बाहेर. हा आबा बाहेर गेला, ये लवकर ये सुमित, ये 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 सुमित ये. इकडं टायगरच्या पप्पांची चालले तयारी, तर ते चाललेले आहेत गावाला. आणि ह्याला बरोबर समजलंय, ह्याला गावाला जायचं म्हटलं की ह्याला कसा वास येतो काही कळत नाही, ह्याला कोणत्या पद्धतीचा कोणत्या प्रकारचा वास येतो तेही आम्हाला काय माहिती नाही. बरोबर हुशार झाला आहे तो आणि त्याला लगेच समजतंय. हा बघा, आता हेर झऱ्या मारत राहणार हा, आत बाहेर आत बाहेर. तर बघा, ए ए तुला कोण नाही नेणार आहे, चल चल निघ. ते एकटेच चाललेत, मी नाही चालले. जा जा त्यांच्याकडे पैसे माग, जा दुकानात जायला आपल्याला, जा जा त्यांच्याकडून पैसे घे, जा लवकर पैसे घे. हे 10 रुपये देत आहेत, जा लवकर, आईस्क्रीम खायचे, आईस्क्रीम. तो पैसे नको मला, बाहेर जाऊ दे. अरे चल चल, ते बघ देतात पैसे, नंतर द्या आम्हाला जातानी. हा का, आम्हाला जातानी पैसे द्याल ना तुम्ही?
10 रुपये द्या.
10 नाही द्यायचे, आमच्या दोघांना 50-50 द्यायचे. ए ए ए I I I चल, कम बॅक कम बॅक. इथंच वाट बघत बस, ते येतील आता. हा पोरगा इथं बसलाय वाट बघत. कोणाची कोणाची वाट बघतोय? इकडे आतमध्ये. तर आता बघूया हा काय करतोय तो, है ना? कुठे आहेत? या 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 या. हे बघा, BMC वाले आलेत. तर इथं किडे भरपूर झालेत आमच्या इथे पत्र्यावरती. बाबले गप. हे बघा सुरवंटे. No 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 no, चल कम बॅक. हे बघा पत्रा पूर्ण भरलाय हे ना, एवढे झालेत. आणि हे ना आता ऊन पडायला लागलंय ना, तर या उन्हामुळे काय होतं, खाली पडतात हे असे. मग हे असं खाली आहे बघा, एक जरी अंगावर पडला की पूर्ण अंगाची लाही लाही है ना. तर आता हे बघा, हे आले तिथं, तर ते सगळीकडे फवारणी करतायत. होऊ दे चला. ए ए इकडे हो, इकडे हो, इकडे ये लवकर टायगर, चल ये इकडं, ये इकडे लवकर, इकडे ये, तुझ्या अंगावर मारतील बघ, चल इकडे ये. हे बघ, यायला लागले सगळे घरात. इथं लय पडतायत नुसते अंगावरती. गेला का तो घरात गेला?
हे झाडांचा पाला आहे ना, त्या पालावरती कुजला ना की मग त्याच्याने ते हे होतंय.
आरामात आराम आहे हळूहळू कर. तुला बोलतो हळूहळू.
लय आहेत, लय आहेत. ए ए ए टायगर, घरात जा, किडा पडेल अंगावरती. हा घ्या त्याला तिकडे घ्या घरामध्ये. हे बघा इथं पण बघा किती हे शैवाल आहे ना, शैवाल, हे शैवालला सगळे चिटकतात. गप्प घरात चल. ए ए ए ए हा तिकडून येईल बघ बाहेर. बस इथं.
बस खाली.
हे निघालेत आता जायला. दरवाजा बंद करते, नाही तर हा त्यांच्या आधी खोलून.
थांब जरा, चावी देऊ त्याला.
हा दरवाजा बंद करा.
तो रवी कुठे आहे?
हा तो बघा त्या दरवाजातून आलाय.
याला इथे थांबव.
हा तर याची नाटकं आता चालू झाली टायगरची, की मला पण गावी घेऊन चला म्हणून. त्याला कोण गावी नेणार नाहीये. आता याची मजा बघूया आपण, काय याची मजा येते है ना. तर बरेच दिवस झाले, जवळजवळ 1.5-1 महिना होऊन गेलाय गावी कोणी गेलं नाही ना. मग असं अधूनमधून आम्ही जातच असतो. थोडंसं दरवाजा उघडायचं आणि साफसफाई करायची आणि पुन्हा यायचं असं आहे. तर आता हे जाऊन येणार, मग त्याच्यानंतर बघू, मला वेळ मिळाला तर मी जाईन. टायगरला तर काही घेऊन जायला जमणार नाही आता. ह्याची नाटकं बघा. याला गावाला जायची एवढी हौस आहे, पण गाडीत बसायची मात्र नीट शिस्त नाही. गाडीमध्ये नुसता करत राहील. गाडीचा आवाज घेतोय, गाडीचा आवाज घेतोय. तर इथं बघा रवी गाडी घेऊन जातोय, बाईक. ही बाईक आहे ना आमची, बघा. तर ती बाईक रवी गावी घेऊन जाणार, म्हणजे टायगरचे पप्पा गावी घेऊन जाणार ती बाईक. त्यांना म्हटलं ती गाडी तिथेच नेऊन ठेवा आहे ना. तिथे गाडी आपली उपयोगात पण येईल ना, कधी गेलो STनी तर मग गाडी असली तर बरं आहे. इथं 3-3 4-4 गाड्या झाल्या, 4 झाल्यात. मग म्हटलं इथं फुकट पडू नये ती, तर ती तिकडे नेऊन शिफ्ट करा. आणि हा बघा, हे जिथं जात आहेत तिथं त्यांच्या मागोमाग मागोमाग चाललंय. माझं सगळं काम पडलं आहे आता. मला आज किचन पण साफ करायचं आहे वरचं सगळं. तर मी आता खोलून ठेवलं आहे सगळं सामान काढायचं आहे. पण आता यांना म्हटलं जाऊ द्या, नाहीतर हा तर याची जाताना कशी नाटकं असतात ती तुम्हाला दाखवावं.
तू पत्र मारला, पत्र मारला, पत्र मारला आपला.
हां मारतायत ना ते, काय येत आहेत, येत आहेत ना. शाहरुख खानला सांगितलं मी, किडेवाले बाहेर आहेत ना, त्यांना सांगितलं राहू दे, मी ते सगळं पाणी ओतून देणार आहे.
हा, ती टप इकडे सरकवून घे सगळे इकडे.
झाली का तयारी? झाली? ही बॅग घेतली. ही ग बाई पोरगा <laughs> तुमच्या आधीच पळायला लागलाय तो.
दरवाजा उघडूच नकोस. चल रे, मी येतो लवकर रे, येतो लगेच. काम झालं का? नको, आपण नंतर ते उठतो, पोरं उठतो. आपण नंतर जाऊ इकडे, चल. नंतर जाऊ आपण, नंतर जाऊ आपण. बस बस वरती.
हा हा हा.
हा हा, नंतर.
ए, तू का बाईकवर जाणार आहे? हा, बाईकवर जाणार आहे तू?
हम्म.
हा, तिथपर्यंत न्यायला नेऊ, मागं येईल, मागून येईल पळत पळत जातो.
नको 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 नको, मागं लागल तिथं. चल, त्याला घे आतमध्ये, चल.
हा, मग आईस्क्रीमला पैसे द्या मला.
चल, बाईक वरती. हा,
आईस्क्रीमला पैसे द्या. पैसे पैसे घेता, पैसे घे, जा जा. हा घ्या.
आईस्क्रीमला काय पैसे देतो तुम्हाला?
हा, आईस्क्रीमला, आईस्क्रीमला पैसे पैसे घ्यायचं आहे ना?
20 रुपयाचा आईस्क्रीम येतो ना.
ए धर धर धर, पैसे नाही कर, हे कर, हे घे, हे बघ दिले, हे बघ दिले. हा, आईस्क्रीम, आईस्क्रीम घ्यायची आता. चला,
बापरे.
आईस्क्रीम आणायला जाऊया ना दुकानात, जाऊया ना? हा, मग चल इकडून जाऊ. चल चला चला, इकडून जाऊ दरवाजाने. हा, या दरवाजाने ये, ये इकडून.
अगं, बाहेर नको काढू त्याला,
नाही, इथून नेते आहे त्याला, उल्लू बनवते. इकडे लवकर या या.
आतमध्ये ने त्याला.
आईस्क्रीम आणायची, आईस्क्रीम. आपण नंतर आईस्क्रीम आणू. चल आहे, तुम्ही जावा गप्प तिथून, आम्ही खिडकीतून बघतो.
हा, खिडकी खिडकीत, खिडकी उघड.
हा चल, खिडकी खिडकी खिडकी. इकडे ये, इकडे ये बाबुडी. हे बघ, इकडे ये, इकडे इकडे. हा
खिडकीत
हा, तो बोलतोय लवकर या. हा हा, जा जा, खिडकीतून बाय कर. हा, दरवाजा बंद केला का?
लॉक नाही केला.
हा, राहू दे, बंद करू जावा. जावा, तो काय करतोय तुम्हाला इथून. हा, येतील आता इथून. थांब जरा, लवकर या हो. आम्हाला बघायचं इथून, तुम्हाला बाय करायचंय. आले,
हा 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 हा, येतो येतो.
बाय. गेले पप्पा टायगरच्या गावाला गेले. आपण पण जाऊ नंतर. हा, नंतर जाऊ आपण. हा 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 हा, बघा हा बघा हा बघा, दरवाजाजवळ जायला फक्त, दरवाजा खोलायला, पण दरवाजा उघडणार नाही. ए चल, आपल्याला नंतर जायचं, नंतर जाऊया आपण. चल, सुमितला सांग, सुमितला सांग, सुमितला जा.
बघा कसं असतं ना, मुक्या प्राण्याला किती कळतं, कसं कळतंय बाई. पण हे माझं मुक जनावर लयच लयच कळतं या मुख्य याला जनावराला आहे ना. जनावर आहे जनावर ते. कोण म्हणते जनावर नाही, ते माझ्या बाबल्या आहे बाबल्या. चल बाबली खाली उतली, चला खाली उतली. हां चला. नाही नाही जायचं नाही, जायचं नाही, ते बाईकनी चाललेत, कार नाही घेऊन जाणार आहे. चल आईस्क्रीम आणूया आपण, आईस्क्रीम आणायला जाऊया. बघ पैसे दिले आपल्याला आईस्क्रीमला. बघ मी आईस्क्रीम आणायला होते, थांब.